प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला latur जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं आगमन latur जिल्ह्यामध्ये झालं आणि राजे हे राजे असल्यामुळं आणि राजघराण्याच्या प्रती latur जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांची श्रद्धा असल्यामुळं राजेंचं जोरदार स्वागत झालं. ausa चे आमदार abhimanyupawar यांनी स्वागत केलं. रमेश कराडांच्या वतीने काही मंडळींनी स्वागत केलं. latur जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीने त्यांचं स्वागत केलं. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार archanataipatilchakurkar यांनी आपल्या देवघर या त्यांच्या निवासस्थानी बोलावून त्यांचं जोरदार असं स्वागत केलं. जिकडे तिकडे प्रचंड प्रमाणामध्ये स्वागताचा कार्यक्रम दोन दिवस latur जिल्ह्यामध्ये चालत राहिला. तो स्वाभाविक होता. पालकमंत्री पहिल्यांदाच laturला आले होते, त्यामुळे त्यांचं स्वागत होणं अपेक्षित होतं. परंतु या सर्व समारंभामध्ये एक गोष्ट निदर्शनास आली, ती अशी की latur जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या उमेदवार laturच्या archanataipatilchakurkar यांनी latur जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीची मी नेता आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. एका कार्यक्रमामध्ये देवघरवर सर्वांना बोलावून शक्ती प्रदर्शन केलं आणि तेव्हा माझ्या किंवा लोकांची एक गोष्ट लक्षात आली की खरंच archanataipatilchakurkar या latur जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या होऊ शकतात का? किमान त्या latur विधानसभेच्या नेत्या होऊ शकतात का? किमान त्या latur जी मर्यादित महानगरपालिका आहे तिथल्या त्या नेत्या होऊ शकतात का? नेतृत्वाचे पूर्ण गुण त्यांच्यामध्ये आहेत का? laturच्या भारतीय जनता पार्टीला उभारी देण्याची शक्ती त्यांच्या ठाई आहे का? असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. किंवा हाही प्रश्न निर्माण होतोय की archanataipatilchakurkar यांचं भविष्य काय आहे पुढे नेमकं, अशी चर्चा latur जिल्ह्यामध्ये ऐकायला मिळते. आपण जेव्हा जेव्हा अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीकडे पाहतो, लोकांची कुजबूज ऐकतो, चर्चा ऐकतो, तेव्हा नेमकं लोकांच्या नजरेतून काय पुढे येतंय त्या महत्त्वाच्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, laturला पालकमंत्री आले, पहिल्यांदा आले, त्यांचं स्वागत झालं ही बातमी नाहीये. laturच्या पालकमंत्री पदावर ते मंत्री बसले जे अमित देशमुख, माजी पालकमंत्री latur जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते, यांना जे हवे होते ते पालकमंत्री devendrafadanviसांनी laturला बसवले. ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. कारण अमित देशमुख आणि शिवेंद्र राजेंचा घराणा, अभयसिंह राजे तत्कालीन काँग्रेस पक्षाचे जे नेते होते त्यांचा घराणा, विलासरावजींचे यांचे त्या घराण्याचे जे संबंध होते ते अतिशय जवळचे संबंध त्यांचे होते. आणि शिवेंद्र राजे आणि अमित देशमुख हे दोन वेगवेगळ्या पक्षात असले तरी त्यांची एक अंतर्गत मैत्री होती. त्यामुळं शिवेंद्रराजे यांची लातूरच्या पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाल्याबरोबर अखेर अमित देशमुखांच्या मनातला पालकमंत्री लातूरला आला याची चर्चा सुद्धा latur जिल्ह्यामध्ये आहे. आणि मग जेव्हा अमित देशमुखांच्या मनामधला पालकमंत्री येतो तेव्हा आता latur पुढे कशा पद्धतीनं काम करेल याचीही चर्चा होते. ausa चे आमदार abhimanyupawar यांनी अत्यंत जोरदारपणे शिवेंद्रराजेंचं स्वागत केलं, कारण ausa च्या आमदारांचा आनंदच वेगळा आहे. खरं म्हणजे ausa च्या आमदारांना शिवेंद्रराजे लातूरला आले, ते पालकमंत्री झाले, याच्याही पेक्षा लातूरला जो व्यक्ती, जो आमदार abhimanyupawar आंना नको होता मंत्री म्हणून, तो आला नाही आणि तो पालकमंत्री झाला नाही, याचा आनंद जास्त असल्याचं आपल्याला या त्यांच्या स्वागताच्या कार्यक्रमाच्या मधून दिसून आलं. रमेश कराड लातूरमध्ये त्यांनी त्या कार्यक्रमाला प्रत्यक्षात हजेरी न लावता आपल्या समर्थकाला पाठवून शिवेंद्रराजेंचं स्वागत केलं. बाकी सगळ्या मंडळीने स्वागत केलं. निलंग्याचे आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते या कार्यक्रमाला संभाजी पाटील निलंगेकर हजर असल्याचं कुठं दिसलं नाही. गुप्तपणे कुठं चर्चा भेट झाली असेल तर ती माझ्या नजरेत आलेली नक्कीच नाही, परंतु ते नव्हते याची चर्चा ही latur जिल्ह्यामध्ये होती. लातूरला पालकमंत्री आल्यानंतर, लातूरचे पालकमंत्री नियुक्त झाल्यानंतर देवघर या शिवराज पाटील चाकूरकरांच्या निवासस्थानी, अर्थात अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या निवासस्थानी यांना बोलवलं गेलं. शिवेंद्रराजे यांना त्यांची भेट ठरली त्यांची अधिकृतपणे आणि हजार एक कार्यकर्त्यांना बोलवून जोरदारपणे अर्चनाताईंनी शिवेंद्रराजे भोसले यांचं स्वागत केलं आणि लातूरच्या विकासाला गती देण्यासाठी आपलं सहकार्य कसं आवश्यक आहे यावर प्रतिपादन केलं, यावर भाष्य केलं. आणि हे सगळं करत असताना त्यांच्या शब्दांमध्ये की आता मला हे latur पुढे घेऊन जायचं आहे, माझ्या खांद्यावर ही जबाबदारी लातूरची आता आहे किंवा भारतीय जनता पार्टीची ही जबाबदारी आहे, असं कुठंतरी त्यांच्या बोलण्यामधून जाणवत होतं, अशी लोकांची चर्चा सुरू झाली. खरं म्हणजे अर्चनाताई पाटील चाकूरकर या विधानसभेमध्ये जर विजयी झाल्या असत्या, अपघाताने विजय झाल्या असत्या किंवा लोकभावनेने विजय झाल्या असत्या, तर त्यांना किमान आमदार, भविष्यामध्ये एखादा मंत्री, राज्यमंत्री म्हणून त्यांना संधी होती. परंतु हातातोंडाशी आलेला जो आमदारकीचा घास आहे, हा घास त्यांनी स्वतः त्यांच्या एकूण मॅनेजमेंटनं हा पूर्णपणे घालवलेला आहे. भारतीय जनता पार्टीने लातूरचा अर्चना पाटील यांचा जो पराभव आहे हा स्वतःहून ओढावून घेतलेला पराभव त्यांचा पूर्णपणानं आहे. आणि त्यामुळे आता कितीही धडपड केली किंवा आपण म्हणत असतो बघा आता हे एखाद्या ठिकाणी हे खूप पुढे पुढे करतायत, आपण कितीही पुढे पुढे आता केलं तर ती लोकभावना जी लोकभावना विधानसभेच्या निवडणुकीच्या मध्ये अर्चना पाटील यांच्याबद्दल होती ती आता उरलेली नाही आणि भविष्यामध्ये ती तशी निर्माण होण्याची शक्यता सुद्धा नाही. अमित देशमुख किंवा देशमुख कंपनी आता पूर्णपणे सतर्क झालेली आहे. त्यांचा देशमुख परिवाराचा किंवा काँग्रेस पक्षाचा बच्चा बच्चा त्यांनी आता कामाला लावलेला आहे आणि अर्चनाताई पाटील यांना कुठेही यशस्वी होऊ द्यायचं नाही असा निर्णय अघोषितपणे देशमुख परिवाराने घेतलेला आहे. आणि अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचा दोष हा आहे की ते अत्यंत हलक्या कानाच्या आहेत असं लातूरचे भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते बोलून दाखवतात. ते दुसऱ्याला विश्वासात न घेता त्यांचं स्वतंत्र चॅनल चालवण्याचा ते सातत्याने प्रयत्न करतात आणि विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं नाही, कार्यकर्त्यांवर जबाबदारी दिली नाही की स्वतः आपलं चॅनल चालवण्याचा त्यांनी प्रयत्न केला किंवा आपल्या खास लोकांच्या माध्यमातून निवडणुकीची सूत्र हलवण्याचे प्रयत्न त्यांनी केला, त्यामुळे त्यांना पराभव पत्करावा लागला अशी चर्चा आपल्याला लातूरमध्ये ऐकायला मिळते. खरं म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर हे खूप मोठे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. latur जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचं त्यांच्यावर म्हणजे पूर्णपणे पाटील साहेबांच्या प्रती मोठा श्रद्धाभाव आहे सुद्धा. म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर या नावाला latur जिल्ह्यामध्ये कुठल्याच जाती धर्माचा, कुठल्याच कार्यकर्त्याचा, कुठल्याच लोकांचा विरोध असण्याचं कारण नाही. आणि त्याच्याच बळावर म्हणजे शिवराज पाटील साहेब चाकूरकर यांनी जी काही पुंजी, जी काही पुण्य कमावून ठेवलेलं आहे त्या पुण्यातला एक भाग अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना या निवडणुकीमध्ये कामाला आलेला आहे. बाकी स्वतःच्या कर्तृत्वाने त्यांनी असं काही मिळवलंय आजपर्यंत अशी परिस्थिती निश्चितपणानं आपल्याला बघायला मिळत नाही. आणि भविष्यातही अर्चनाताई पाटील चाकूरकर लातूरमध्ये काही चमत्कार करतील, अर्चनाताई पाटील चाकूरकरांमुळे काही कार्यकर्ते घडतील, काही कार्यकर्त्यांचं भलं होईल, काही जनतेचं भलं होईल अशी अपेक्षा जर आपण कोणी बाळगून असू तर मला वाटतं की आपलं ते चुकीचं ठरेल. कारण आपण अर्चनाताईंना भविष्य जवळपास नाही, अशीच परिस्थिती मला स्वतःला दिसून येते. आणि ते तसं जर असतं, त्यांना भविष्य आहे किंवा devendrafadanvis किंवा भारतीय जनता पार्टी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये उचलून धरेल असं जर कोणाला वाटत असेल तर ते तसं घडेल असं मला वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीचे latur जिल्ह्यामध्ये तीन आमदार आहेत आणि तीनपैकी एकाही आमदाराचं मत हे अर्चनाताई पाटील यांच्या पारड्यामध्ये पडण्याची शक्यता अजिबात नाही. किंवा मग ते शहर जिल्हाध्यक्ष असतील त्यांचं मत अर्चनाताईच्या पारड्यामध्ये पडण्याची शक्यता नाही, किंवा ग्रामीण जिल्हाध्यक्ष असतील त्यांचं मत अर्चनाताईंच्या पारड्यामध्ये पडण्याची शक्यता नाही. अशी अशी भारतीय जनता पार्टीची दिग्गज मंडळी जी पूर्वीची आहे, या सर्वांना वाटतं की अर्चनाताईंनी क्यूमध्ये राहावं, लाईनीत राहावं, कार्यकर्ता म्हणून काम करावं. त्यापेक्षा आम्ही पक्षासाठी मोठा संघर्ष केलेला आहे, आम्ही पक्ष उभा केलेला आहे, आम्ही पक्षाचं काम उभा केलेलं आहे. आपण अगदी अचानकपणे येता, तिकीट घेऊन येता आणि भारतीय जनता पार्टीच्या आमदारकीच्या काय म्हणतो आपण त्याला की आसनावर हक्क सांगता, हे काही भारतीय जनता पार्टीलाच laturच्या आवडलेलं दिसत नाही. त्यामुळं अर्चनाताई पाटील चाकूरकर किती कष्ट घेत असल्या, मेहनत घेत असल्या, फिरत असल्या चौकडं, प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहत असल्या, हे सगळं करत असल्या तरी laturचा नेता होणं त्यांना इतकं सोपं नाही. आणि अमित देशमुख किंवा देशमुख कंपनी किंवा laturची काँग्रेस आता इतकी सतर्क झालेली आहे की ते अर्चनाताई पाटील चाकूरकर किंवा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चाकूरकरांचा उदय ते laturमध्ये होऊ देण्याची शक्यता मला आज वाटत नाही. भविष्यामध्ये अर्चनाताईंनी आपल्या स्वभावामध्ये, आपल्या मॅनेजमेंटमध्ये, आपल्या प्लॅनिंगमध्ये किंवा संपूर्णपणे सर्व कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीच्या विश्वासात घेऊन किंवा संघाच्या सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन जर काही नवं करण्याचा प्रयत्न केला, विश्वासानं नवं करण्याचा प्रयत्न केला तर त्यात फरकही पडू शकतो. केवळ व्यासपीठावर भावनिक भाषणं करून आपण लोकांचे होऊ शकत नाही, कार्यकर्त्यांचे होऊ शकत नाही. भावनिकता ही काही दिवस टिकते, अधिक काळ चिरकाल ते टिकत नाही. एखादी गोष्ट चिरकाल टिकवण्यासाठी कर्तृत्व पूर्णपणे अंगी असावं लागतं, ते घासावं लागतं आणि घासून पुसून कर्तृत्वाचे ठसे ठिकठिकाणी उमटवावे लागतात, तरच आपलं नेतृत्व निर्माण होऊ शकतं. केवळ आपण अल्पसंख्याक आहोत, एका विशिष्ट समाजातले आहोत आणि लोकांनी आपल्या पाठीमागे आलं पाहिजे अशा प्रकारची भावना ठेवण्यापेक्षा आपणही लोकांसाठी काही केलं पाहिजे ही भावना अर्चनाताईंनी भविष्यात आपल्या मनामध्ये जर ठेवली तर अर्चनाताईला पुन्हा चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. आज जर मला कुणी विचारत असेल की अर्चनाताईंचं भविष्यात काय होईल तर मी स्पष्टपणाने सांगेन, माझ्या तरी डोळ्यासमोर अंधार दिसतो आहे. आज इतकाच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.